कृषी प्रदर्शनाच्या मंडपाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं या ठिकाणी सर्व मार्केट कमिटीतले पदाधिकारी, सर्व शासकीय अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. कायम हा कार्यक्रम, या प्रदर्शनाची सुरुवात ही चव्हाण साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं होत असते, पण यावेळी आचारसंहिता असल्यामुळं या ठिकाणी हे ग्राउंड किंवा बाकीच्या सर्व शासकीय फॉर्मॅलिटी पूर्ण करता येणं शक्य नव्हतं, म्हणून तारीख पुढे घेऊन उद्याच्या 6 तारखेला या प्रदर्शनाचे आपण अनौपचारिक उद्घाटन करून आपण या ठिकाणी सुरुवात करतोय. आणि हे प्रदर्शन पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या ज्ञानामध्ये भर टाकण्यासाठी उपयुक्त ठरावं हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. जय हिंद.
दादा, प्रदर्शनाचं काय यावर्षी महत्त्वाचं राहणार आहे?
नेहमीप्रमाणे प्रदर्शन या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हिताच्यासाठीच या ठिकाणी भरवलेलं आहे आणि यावेळी जास्तीत जास्त यांत्रिकीकरण कसं आपल्याला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न आमचा राहणार आहे. मार्केट कमिटीचा
किती स्टॉल सहभागी होतील यावर्षी?
350 ते 400च्या दरम्यानचे स्टॉल यावर्षी सहभागी होतील.
प्रदर्शनाचं उद्घाटन कुणाच्या हस्ते होणार आहे?
अजून आता मंत्रिमंडळाची स्थापना नसल्यामुळं दरवेळी आपली जी पारंपरिक पद्धत होती की मुख्यमंत्र्यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करायचं, पण अजूनही सरकार स्थापन व्हायचं आहे, त्यामुळं थोडंसं तो प्रश्न अनुत्तरित आहे, पण नजीकच्या काळामध्ये तोही प्रश्न सुटून जाईल.
या स्टॉलमध्ये शेतकऱ्यांसाठी किती स्टॉल असतील?
नेहमीप्रमाणे जे मागच्या वर्षी होते तेवढे शेतकऱ्यांसाठी असणार आहे.